लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातलं मतदान नुकतंच पार पडलं. यात सर्वांच्या नजरा होत्या त्या छत्रपती संभाजीनगरकडं. इथं साधारण साठ पॉईंट त्र्याहत्तर टक्के इतकं मतदान झालं. त्यामुळे इथली जनता खैरे, भुमरे की जलील या तिघांपैकी नेमकं कोणाच्या गळ्यात खासदारकीची माळ टाकणार हे चार जूनला निकाल आल्यानंतरच स्पष्ट होणार आहे. गतवेळच्या पराभवाची सहानुभूती ही खैरेंच्या माग आहे. मात्र या निवडणुकीत जितकं जातीचं राजकारण दिसलं ते याआधी कधीच दिसलं नव्हतं, असं इथले राजकीय जाणकार सांगतात. या मतदारसंघात विकासाचे मुद्दे आहेत, मात्र त्याहीपेक्षा इथले मतदार सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून मतदान करतात असा इथला कल आहे. त्यामुळं विकास, सहानुभूती की सुरक्षा यापैकी नेमक्या कोणत्या मुद्द्यावर मतदान झालं याचाच घेतलेला हा आढावा. छत्रपती संभाजीनगर मतदारसंघाच्या आखाड्यात पहिल्यांदाच दोन शिवसेना समोरासमोर आहेत. यात ठाकरे गट म्हणजेच महाविकास आघाडीकडून चंद्रकांत खैरे तर महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे पैठणचे आमदार संदीपान भुमरे मैदानात आहेत. याशिवाय एम I एमचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील आणि वंचित बहुजन आघाडीकडून अफसर खान हे दोघंही मैदानात होते. हर्षवर्धन जाधव यांनी यावेळी देखील अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. या सर्व चेहऱ्यांमध्ये मुख्य लढत ही शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेना ठाकरे गट यांचीच मानली जाते. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर शिवसेना पक्ष विभागला गेला, मात्र चंद्रकांत खैरेंनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली नाही, ते एकनिष्ठ राहिले. हा एक सकारात्मक संदेश मतदारांपुढे गेला. त्याशिवाय मराठवाड्यात शिवसेना वाढवण्यात त्यांचा मोलाचा वाटा असून ग्रामीण भागातील मतदारांमध्ये खैरे आणि ठाकरेंबाबत प्रचंड सहानुभूती असल्याचं चित्र आहे. याशिवाय यावेळी खैरे भाजपा विरोधात असल्यानं काही प्रमाणावर अल्पसंख्याकांची मदतही खैरेंना मिळण्याची दाट शक्यता आहे. यंदा वंचित बहुजन आघाडीनं स्वतंत्र उमेदवार दिल्यानं मोठ्या प्रमाणात दलित मतदान हे खैरे यांच्या पाठीशी गेल्याचं चित्र आहे. संभाजीनगर शहर, वैजापूर, गंगापूरमधून खैरेंना लीड मिळेल, कारण या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाची ताकद अधिक आहे. खैरेंना सहानुभूती म्हणून अनेकांनी मतदान केलं तर दुसरीकडे भुमरे हे देखील चार टर्म आमदार आहेत. त्यांनी अनेक विकास कामे केली आहेत. याशिवाय ते पालकमंत्री देखील आहेत. ग्रामीण भागातील असल्यानं त्यांचं इथल्या मतदारसंघांवर विशेष वर्चस्व आहे. शिवाय भुमरे यांच्या पाठीशी भाजप आणि मोदींचा चेहरा आहे. त्यामुळं ज्या पद्धतीनं खैरेंना सहानुभूतीच्या जोरावर मतदान केलेल्यांची संख्या आहे त्याचप्रमाणे भुमरेंना विकासाच्या बाजूने मतदान केलेल्यांची संख्या देखील अधिक आहे. गेल्या काही दिवसात मराठा आरक्षणाचा मुद्दा मराठवाड्यात मोठ्या प्रमाणावर गाजला. त्याचा फटका महायुतीच्या उमेदवाराला म्हणजेच भुमरेंना बसण्याची दाट शक्यता जाणकार व्यक्त करतायत.
हा फटका बसू नये म्हणूनच महायुतीकडून भुमरेंना मैदानात उतरल्याचं सांगितलं जात आहे. मात्र सध्या तरी मराठा समाजाची मतं विभागली असल्याचं चित्र आहे. मराठा समाजाचा काही भाग युतीकडे तर मोठा भाग महाविकास आघाडीकडे जाऊ शकतो असं चित्र आहे. मराठा आणि ओबीसी समाजात बऱ्यापैकी त्यांनी स्वतःची जागा निर्माण केल्याचं चित्र आहे. छत्रपती संभाजीनगरमधील निवडणुकीत खैरे आणि भुमरे यांच्यातच टफ फाईट होणार आहे. जो कोणी उमेदवार विजयी होईल त्यांच्यामध्ये फक्त पाच ते सात हजार मतांचा फरक असणार आहे असंही सांगितलं जात आहे. त्यामुळे आता इथले मतदार विकासाच्या मुद्द्यावरून भुमरेंना खासदार करणार की सुरक्षेच्या मुद्द्यावर खैरेंना पुन्हा संधी देणार याचं चित्र चार जूनला निकाल आल्यानंतरच स्पष्ट होणार आहे. मात्र भुमरे विजय होतील अशी दाट शक्यता वर्तवली जाते. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला फॉलो करा.